सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर दोन डिसेंबर ते सात डिसेंबर असा खंडेरायाचा नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. ज्यांचे खंडेराया कुलदैवत आहे त्यांच्याकडे सुद्धा उत्सव हा सुरू आहे. आता ज्यांचे खंडेराया खंडोबा कुलदैवत नाही, आपण सर्व सुद्धा खंडेरायाची मनोभावे भक्ती करत आहोत, सेवा करत आहोत. आपण खंडेरायाच्या नावाने खोबरं आणि हळद आपल्या देवघरात ठेवलेलीच असेल, तर ठेवलेली नसेल तर अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. अजूनसुद्धा चंपाषष्ठी परवा आलेली आहे, म्हणजे सात डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी चंपाषष्ठी आलेली आहे. तुम्ही जर सुकं खोबरं आणि एक खोबऱ्याची वाटी आणि त्यात भरून हळद म्हणजेच भंडारा, हा भंडारा सोन्याची जेजुरी आपण म्हणतोच, तिथं भंडारा उधळतो आपण, तोच भंडारा आपल्या देवघरात प्रत्येकाने ठेवायचा आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. महिला असो पुरुष असो, तुमची ही सेवा राहिली असेल, खंडेराया तुमचं कुलदैवत असो किंवा नसो, घरात सुख शांती सोन्यासारखे दिवस येण्यासाठी आणि खंडेरायांची भरभरून आपल्यावर कृपा राहावी म्हणून आपल्या देवघरात आजच एखाद्या कोपऱ्याला, दिशा वगैरे बघू नका, कुठल्याही एका कोपऱ्याला एक लहानशी खोबऱ्याची वाटी घ्या, एखाद्या स्टीलच्या वाटीत किंवा पितळाच्या वाटीत ठेवायची आणि त्यात पूर्ण भरून भंडारा ठेवायचा आहे, म्हणजे हळद भरून ठेवायची आहे. ती हळद चंपाषष्ठीच्या दिवशी ती वाटी काढून घ्यायची. ती हळद तुम्ही देवी देवतांना वा वापरली किंवा वर्षभर ती हळद एखाद्या डबीत साठवून ठेवा. कुठंही कामाला जाऊ द्या तुम्ही, मुलं शाळेत जाऊ द्या, कॉलेजला, नोकरीनिमित्त भंडारा कपाळी लावा. महिला पुरुष सर्व जणांनी हा भंडारा कपाळी लावायचा आणि मग आपल्या कामाला बाहेर पडायचं. कायम खंडेराया आपलं रक्षण करतात, कधीच कुठलं संकट आपल्यावर येऊ देत नाही आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळायला लागतं, नशिबाची साथ मिळायला लागते, खंडेरायाची साथ मिळते, कृपा राहते. म्हणून हे हा भंडाराचा उपाय नक्की करा. हळद, थोडीशी हळद आपल्या देवघरात महिलांनो ठेवली नसेल तर आजच ठेवून द्या. हळद म्हणजे साक्षात लक्ष्मी आहे. आपल्या घरात आजच म्हणजे आज मार्गशीर्षाचा गुरुवार सुद्धा आहे, आजच आपल्या देवघरात थोडीशी हळद सुक्या खोबऱ्यावर ठेवा आणि चंपाषष्ठीच्या दिवशी ती हळद काढून घ्यायची, म्हणजेच ती वाटी खोबऱ्याची काढायची आणि ते खोबरं असेल सुकं सर्वांनी प्रसाद स्वरूप खायचा आहे आणि थोडीशी हळद आपल्या कपाळी प्रत्येकाने लावायची. चारी दिशांना थोडा थोडा भंडारा उधळून द्यायचा आहे. महिलांनी उधळला, पुरुषांनी उधळला काही हरकत नाही, चारी दिशांना उधळा. चारी दिशांकडून तुम्हाला सोन्यासारखं सुख शांती नक्कीच प्रदान करतील खंडेराया.
तर हा सहा दिवसांचा नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. प्रत्येकाच्या घरात हा उत्सव सुरू झालेला आहे. आता ज्यांचे खंडेराया कुलदैवत आहे ते तर विधियुक्त त्यांची आपण घटी बसवलं असेल, खंडेरायाचा टाक असेल तुमच्याकडं, पहिल्या दिवशी टाकाला पंचामृताने श्रीसूक्त एक वेळा पठण करून शिवमहिन्व पठण करून अभिषेक केला असेलच तुम्ही, नाहीतर खंडेरायाचा जप करत तुम्ही आपल्या खंडेरायाच्या टाकावर अभिषेक करून तो टाक आपल्या घटात मांडलाच असेल तुम्ही. तर चंपाषष्ठीच्या दिवशी आणि या सहा दिवसात सर्व कुटुंबियांनी किंवा कुटुंबातील एका व्यक्तीने तरी चौदा वेळा किंवा अठ्ठावीस वेळा मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण नक्की करायचं असतं. नाही झालं किमान सात वेळा, किमान पाच वेळा किंवा नाहीच झालं किमान एक वेळा तरी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण आपल्या घरात झालंच पाहिजे. अजून पण वेळ गेलेली नाही आहे. महिला करा, पुरुष करा, नक्की करा. सात तारखेपर्यंत चंपाषष्ठीपर्यंत तुम्ही एक वेळा तरी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण नक्की करा. तुमचं कुलदैवत जर खंडेराया असेल तर मी म्हणेल आवर्जून करा, नक्की करा. चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटा ध्वनीत म्हणजे घंटा नाद करायचं आणि घटावरील खंडोबाचा टाक तुम्ही ठेवलेला असेलच तर तो टाक उचलून घ्यायचा आणि प्रतिप्रदे प प्रमाणे म्हणजे ज्या दिवशी आपण खंडेरायाला दोन डिसेंबर रोजी आपण खंडेरायाला घटी बसवलं होतं त्याचप्रमाणे अभिषेक घालून पूजन करायचं आहे. आणि आपला टाक आपल्या देवघरात जिथं तुम्ही दररोज तो टाक ठेवता तिथं विराजमान करायचा आहे आणि जे घट असतील ते पाण्यात तुम्ही विसर्जन करायचं आहे. अशा पद्धतीने आपण ते घटाच्या माळा असतील, आपण झेंडूच्या फुलांची, विड्याच्या पानांची तुम्ही माळ चढवलेलीच असेल पाच सहा दिवस तर त्या पा पाण्यात विसर्जन करायचं आहे. घट असतील, माती असेल किंवा टोपली असेल ती संपूर्ण आपण पाण्यात विसर्जन करायचं आहे. आपल्या खंडेरायाला प्रार्थना करायची, आपल्या घरात आमच्या घरात भरभरून सुख शांती नांदू दे, मुलाबाळांची प्रगती होऊ दे, सर्व कामात यश मिळू दे आणि आमच्या घराची भरभराट होऊ दे असं बोलून ते घट तुम्ही पाण्यात विसर्जन करायचे आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी परंपरेनुसार कुलाचार आणि कुलधर्म पूर्ण करून घ्यायचा असतो. तळी भरून महानैवेद्य, त्यात बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचं भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य, तसंच पुरणपोळीसुद्धा करावी. ज्यांचे खंडेराया कुलदैवत आहे त्यांनीसुद्धा हा नैवेद्य बनवायचा आहे आणि ज्यांचे खंडेराया ने नाही कुलदैवत त्यांनीसुद्धा महिलांनो आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी एक नैवेद्य प्रत्येक महिलेने बनवायचा आहे. आपल्या देवघरात कुल खंडोबाचा टाक असू द्या किंवा नसू द्या, आपल्या देवी देवतांना तुम्हाला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत, कांद्याची पात केलेली असेल किंवा एखाद्या कांद्याची पात ठेवून दिली, लसूण लसणाची पात असेल तुमच्याकडं ती ठेवली किंवा नुसतं वांग्याचं भरीत आणि बाजरीचा भाक बाजरीच्या भाकरीला कांदा फोडून ठेवा त्या नैवेद्यात. असा नैवेद्य आपल्याला आपल्या देवघरात जरूर दाखवायचा आहे. तुमच्या घराजवळ जर खंडेरायाचं मंदिर असेल, मी म्हणेल आवर्जून तिथं एक चार पाच भाकरी घेऊन जा आणि त्यावर बा बाजरीच्या भाकरीवर वांग्याचं भरीत, कांद्याची पात, कांदा फोडून न्या, एखादी मिरची ठेवा. छान असा साजरं संगीत नैवेद्य तिथं दाखवायचा आहे. आणि तिथंच जर जागा असेल तर तिथं बसून थोडा थोडा प्रसाद तुम्ही सहकुटुंब सहपरिवार नक्की खायचा आहे. बघा, खूप छान सोन्याचे दिवस येतील म्हणतातच ना, सोन्याची जेजुरी, तसेच आपल्या घरात सुद्धा आपल्याला सुखाचे सोन्यासारखे दिवस नक्की येतात. खंडेराय आहे, महादेवांचंच एक रूप आहे, भोलेनाथ आहे, भरभरून देतात. थोडीशी सेवा करून तर बघा. वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी चंपाषष्ठीला हा नैवेद्य खूप महत्त्वाचा आहे. झालंच महिलांनो, पुरणाचा नैवेद्य देवांना दाखवला तर अतिशय उत्तम, नाही झाला तर बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत खूप महत्त्वाचं आहे. सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नाना परी, देवांच्या शृंगारा, कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार. असा आपण सर्वांनी चंपाषष्ठीच्या दिवशी जय जय जयकार करायचा आहे. असं म्हणतात. हे म्हणताना हातात दिवटी आणि बुधली असते. विवाहपूर्वीचा कुलधर्म असेल तुमच्या घरी तर भाऊबंधांनी त्यांच्या दिवट्या बुधल्या आणायच्या असतात त्यांच्या घरून आणि नंतर वरीलप्रमाणे जय जयकार करून जेजुरीच्या दिशेने देव दिवट्या बुधल्या घेऊन थोडं जायचं असतं. म्हणजे पाच पावलं तरी आपल्याला जेजुरीच्या दिशेने खोबरं आणि भंडारा उधळत जय जयकार करत पाच पावलं चालायचं असतं. आता कुळधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळीसुद्धा भरतात. तुमच्या घरात तळी भरत असतील तर तामणात तांदळाचे अष्टदल काढून घ्यायचं, त्यात भंडारा म्हणजे हळद भरून घ्यायची. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारीवर नाग नागवेलीची पानं आणि नारळ ठेवून याची कलशासह पूजा करतात. पाच मुलांनी हात लावून ताम्हण वर उचलून त्यावर तीन वेळा कपाळ टेकवतात व येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट म्हाळसाकांत कडे पठार की जय असा जय जयकार करतात. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही तळी भरायची असते. ती तळी तीन वेळा उचलायची, खाली ठेवायची, अशा पद्धतीने तुम्ही तळी ठेवाय भरायची असते. तुमचा खंडेराया आपले तुमचे कुलदैवत असेल तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही तळी भरू शकतात. आणि पाच पावलं तरी आपल्या जेजुरीच्या दिशेने भंडारा आणि खोबऱ्याचे तुकडे, सुक्या खोबऱ्याचे तुकडे, हा भंडारा उधळत आणि खोबऱ्याचे तुकडे उधळत आपल्याला पाच पावलं तरी जायचंच असतं. चंपाषष्ठीच्या दिवशी हे पाच पावलं चालणं खूप महत्त्वाचं आहे, तर नक्की करा. षष्टीच्या दिवशी घटाची माटी आणि टोपली प्रवाहित विसर्जन कर करायची आहे. जमलेली हळद असेल तर पुरुषांनी नित्य, पुरुष असो महिला असो, नित्य कपाळी लावायची आहे. खूप छान अनुभव येतील, सोन्यासारखं सुख नक्कीच येईल. म्हणून आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी बाजरीची भाकर आणि आपल्याला वांग्याचं भरीत नक्की करायचं आहे. कांदा फोडा, असा छान असा सादर संगीत आपल्याला गावरान नैवेद्य दाखवायचा आहे. आपले गावरान देव देवता आहे म्हणजे खंडेराया, त्यांना गावरान नैवेद्य खूप आवड आवडीचा आहे आणि त्यात पुरणाची पोळीसुद्धा खूप महत्त्वाची आहे. झाली महिलांनो पुरणाची पे पोळी तुमच्याकडून तर खंडेरायाला नक्की दाखवा. पुराणात काळी मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध केले. त्या युद्धात मणी दैत्य शरण आला आणि मैल मल्ल दैत्य ठार झाला. मल्ल दैत्यावरून भगवान शंकरांच्या या अवताराला मल्हारी असं नाव मिळालं. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टी असं सहा दिवसांचं युद्ध झाल्यामुळे सहा दिवस खंडोबाचे नवरात्र असते. पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी सोडतात. या सहा दिवसात देवांसमोर माळा बांधल्या जातात. खंडोबाला झेंडूची फुलं खूप प्रिय असल्याने ती व्हायची असतात. चंपाषष्ठीला तुम्हाला झेंडूची फुलं महादेवांना, आता तुमच्या घराजवळ जर खंडेरायाचं मंदिर नसेल तर सरळ आपण जायचं आहे महादेवांच्या मंदिरात आणि शिवपिंडीवर तुम्हाला व्हायची आहे. आपण नेहमीच पांढरी फुलं वाहतो, पण चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या महादेवांना शिवपिंडीवर झेंडूची पिवली पिवळी फुलं अवश्य व्हा. महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, लग्नाकार्यात काही अडीअडचणी येत असतील, घरात आर्थिक टंचाई असेल, कटकट होत असेल, कुणी त्रास देत असेल, आवर्जून कुणी शत्रू जर त्रास देत असेल तुम्हाला विनाकारण विनाकारण तो तुम्हाला खूप त्रास देत असेल तर चंपाषष्ठीच्या दिवशी शनिवारी सात डिसेंबरला महादेवांच्या मंदिरात, तुमच्या घराजवळ जर खंडेरायाचं मंदिर असेल आवर्जून जा. बाजरीची भाकर, आपण वांग्याचं भरीत नैवेद्य करून घेऊन जा. पुरणाची पोळी करता आली करून घेऊन जा, नैवेद्य दाखवा.
आणि छान असं एखादा दिवा लावता आला तिथं तर नक्की दिवा लावा. भंडारा उधळा, सुकं खोबरं आणि भंडारा उधळण्याची आपली परंपरा आहे. तिथं थोडा थोडा प्रसादसुद्धा वाटायचा आहे. ती हळद उरलेली वर्षभर सांभाळून ठेवली आणि रोज मस्तकी लावली तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला खंडेरायाचा उत्सव म्हणजे चंपाषष्ठी अशी अशा पद्धतीने साजरी करायची आहे. मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण एक वेळा का होईना नक्की करायचं आहे. महाराष्ट्रात खंडोबा हे अनेक लोकांचे कुलदैवत आहे. जेजुरी, निमगाव, पाली, नळदुर्ग ही खंडोबाची स्थानं मुख्य मुख्य स्थानं आहे आणि जेजुरी तर मुख्य स्थान आहे. पूजेच्या वेळी उच्चार करताना श्री मल्हारी मार्तंडाय नमः असा उच्चार करावा. तुम्हाला जर मंत्र म्हणायचा असेल तर तुम्ही श्री मल्हारी मार्तंडाय नमः असा उच्चार केला, महिला असो पुरुष असो, रोज या मंत्राचा उच्चार किमान एकवीस वेळा तरी करा आणि मग कामानिमित्त बाहेर पडा पडा पडत जा. मल्हारी पूजा झाल्यानंतर तालिका पूजन म्हणजे तळीचे पूजन अवश्य करावे. त्या तळीतील भंडारा म्हणजे हळदीचं चूर्ण देवाला अर्पण करायचं असतं. तळीसाठी मंत्र येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करून तीच तळी उचलून खाली ठेवावी असे तीन वेळा करावे. नंतर नारळ फोडायचा, त्यातील पाण्याने देवाला मार्चन करायचे असते. देवाला खोबऱ्याचा नैवेद्य खूप महत्त्वाचा असतो. जसं आपण भाकर वांग्याचं भरीत दाखवतो तसा नैवेद्य खोबऱ्याचा खूप महत्त्वाचा असतो. पुन्हा येळकोट येळकोट असं म्हणून तीन वेळा तळी उचलून ठेवायची असते. सर्वांना प्रसाद द्यायचा असतो. अशा साध्या सोप्या पद्धतीने खंडेरायाचा हा उत्सव आपण साजरा करायचा असतो. चंपाषष्ठीच्या दिवशी सर्वांनी खंडेरायाच्या दर्शनाला नक्की जा. जेजुरी जेजुरीला जाऊन जर तुमच्याकडून दर्शन झालं तर सोन्याहून पिवळं, नाही झालं तुमच्या घराजवळ खंडेरायाचं मंदिर असेल तिथं जा. नाहीच जमलं कोणाला, तुमच्या घराजवळ मंदिर नसेल, सरळ आपण महादेवांच्या शिवपिंडीचं पूजन करायचं आहे. पंचामृताने गाईच्या दुधाने अभिषेक घाला, नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. झेंडूची पिवळी फुलं अर्पण करायची आहे. काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता महादेवांच्या शिवपिंडीजवळ तुम्हाला बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य नाही दाखवता आला, आपण आपल्या देवघरात साक्षात सर्व देवी देवता आपल्या देवघरातच वास करत असतात. या दिवशी चंपाषष्ठीच्या दिवशी पुरणाचे चौदा दिवे बनवायचे आणि त्या दिव्यांनी आपल्या देवांची आरती करायची आहे. तुमच्या घराजवळ धनगर जोडपं असेल एखादं तर त्यांना जेवायला नक्की घाला. आपल्या घरात नसेल धनगर जोडपं, तुम्ही इतर जोडप्याला, एखाद्या जोडप्याला सवाशीण स्त्री आणि पुरुष यांना जेवू घातलं तरीही चालेल. या दिवशी आठवणीने प्रत्येकाने एका कुत्र्याला, मग तो काळा असू दे इतर रंगाचा, कुत्र्याला ताजी चपाती, तुम्ही त्या चपातीला तूप किंवा तेल आणि एक बारीकसा गुळाचा खडा ठेवून तो आपल्या नैवेद्य हाताने नक्की कुत्र्याला खाऊ घाला.
गाय असेल तुमच्या घराजवळ, गाईला सुद्धा ताजी चपाती तूप गूळ लावून नक्की खाऊ घाला. कुत्र्याला तर शनिवार आलेला आहे आणि चंपाषष्ठी आहे, कुत्र्याला आपल्या हाताने ताजी चपाती थोडंसं तूप किंवा तेल लावून आणि बारीकसा खडा गुळाचा ठेवून हा नैवेद्य आठवणीने खाऊ घाला. सर्व इडापिडा नक्कीच दूर होईल, सोन्याचे दिवस येतील तुम्हाला.